हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्ते. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. मी Surekha Dnyanesh Pawar आज तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी लेह शहरामधून तुम्हा सर्वांचं स्वागत करते. काल आपण कारगिल ते लेह असा प्रवास करून रात्री येथे मुक्कामासाठी आलेलो होतो आणि ह्या सुंदर हॉटेलमध्ये आपण दोन दिवस थांबणार आहोत. लेह लडाखच्या संपूर्ण ट्रिपसाठी आपण जम्मू तवी स्टेशनपासून इनोवा क्रिस्टा ही गाडी बुक केली होती, परंतु लेह व लेहच्या आजूबाजूची ठिकाणे पाहण्यासाठी आपल्याला ही गाडी घेऊन जाता येत नाही. त्यामुळे आमची गाडी दोन दिवस हॉटेलवरच थांबणार आहे व येथील ठिकाणे पाहण्यासाठी आपल्याला लेहची परमिट असलेली दुसरी गाडी बुक करावी लागणार आहे. आज आपण लेह शहराच्या आसपास असलेली प्रसिद्ध ठिकाणे पाहणार आहोत. लेह लडाख प्रदेश समुद्रसपाटीपासून खूप उंचावर आहे, त्यामुळे अशा उंच ठिकाणी आल्यानंतर आपल्याला थोडा थकवा जाणवू शकतो. म्हणून भरपूर विश्रांती घेऊन मगच आपण आज फक्त लेह शहराच्या जवळ असलेलीच ठिकाणे पाहणार आहोत व आजचा दिवस पुन्हा विश्रांतीतच घालवणार आहोत. आत्ता सध्या आपण हॉल ऑफ फेम हे म्युझियम पाहण्यासाठी आलेलो आहोत व इथे आपल्याला प्रति व्यक्ती एकशे पंचवीस रुपये तिकीट आहे. हॉल ऑफ फेम लेह शहरापासून सुमारे चार किलोमीटर अंतरावर आहे. भारत पाकिस्तान युद्धातील शूर भारतीय जवानांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे संग्रहालय बांधलेलं आहे. हे संपूर्ण म्युझियम दोन मजली आहे. त्याच्यामध्ये युद्ध संग्रहालय आणि युद्ध स्मारक असे दोन विभाग आहेत. तळमजल्यावर वीर सैनिकांची माहिती, त्यांची पत्रे तसेच युद्धात वापरलेली विमाने व इतर वस्तू आहेत. सर्वात प्रथम आपल्याला लडाख प्रदेशातील सांस्कृतिक घटकांचे दर्शन घडवले जाते. लडाख प्रदेशामध्ये होऊन गेलेले राजे, त्यांची माहिती येथे आहे. तसेच या प्रदेशामध्ये कोणकोणत्या प्रकारचे कपडे वापरले जातात, येथे कोणकोणते उत्सव साजरे केले जातात याची माहिती आपल्याला येथे मिळते. पुढील दालनामध्ये लडाखच्या विविध प्रकारच्या छापांसह काही टोप्या, टी शर्ट अशा पद्धतीने आपल्याला खरेदी करण्यासाठी वस्तू ठेवलेल्या आहेत. या गोष्टींव्यतिरिक्त या दुकानामध्ये शुद्ध पश्मिना शाल, दागिने, ताजे सुके मेवे अशा अनेक वस्तू सुद्धा इथे उपलब्ध आहेत.
एकोणीसशे नव्याण्णव साली झालेले भारत पाकिस्तान यांच्यामधील कारगिल युद्ध नेमके कोणत्या प्रदेशात झाले हे समजण्यासाठी इथे असे थ्री डी नकाशे तयार करण्यात आलेले आहेत व त्याचबरोबर इथे भारत आणि पाकिस्तानमधील सियाचीन संघर्षात भारतीय सैन्याने वापरलेले तंबू, स्नो मोबाईल, बर्फाचे हातोडे, एक पोर्टेबल उंचीचे चेंबर आणि कपडे यासारखी उपकरणे येथे आहे. सियाचीन ग्लेशियर हे जगातील सर्वात उंच युद्धभूमी आहे. मायनस पन्नास अंश सेल्सिअस तापमानामध्ये सैनिक कसे राहतात, ते कोणते कपडे वापरतात व त्यांनी कोणती हत्यारे इथे वापरली या सर्वांची माहिती व प्रदर्शन आपल्याला या दालनामध्ये दिसते. सकाळी नऊ ते दुपारी एक आणि दुपारी दोन ते संध्याकाळी सात पर्यंत हॉल ऑफ फेम म्युझियम सर्वांसाठी खुले असते. दररोज संध्याकाळी सात वाजता येथे भारतीय सैन्याची परेड असते, ती पाहण्यासारखी असते आणि ऑपरेशन विजयवरील माहितीपट सुद्धा पर्यटकांसाठी इथे दाखवला जातो. हॉल ऑफ फेम म्युझियमच्या शेजारी शौर्यस्थळ आहे आणि या शौर्यस्थळामध्ये भारतीय सैन्यामध्ये शहीद झालेल्या जवानांची नावं इथं अशी मार्बलवर कोरलेली आहेत. येथे आल्यानंतर आपलं मन हेलावून जातं. भारतभूमीच्या रक्षणासाठी या सुपुत्रांनी आपला देह इथे ठेवलेला आहे व त्यांना सलाम करण्यासाठी हे शौर्यस्थळ इथं बांधलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी आलात तर शौर्यस्थळाला नक्की भेट द्या. त्यानंतर आम्ही लेह पॅलेस पाहण्यासाठी निघालो. लेह पॅलेस हा लडाखमधील ऐतिहासिक राजवाडा आहे, जो सुमारे सोळाशे मध्ये बांधला गेला होता. हा पॅलेस सुद्धा पर्यटकांमध्ये अत्यंत लोकप्रिय आहे. लेह शहरातील मध्यभागी तो स्थित आहे. सध्या हा राजवाडा भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडे आहे व तो पाहण्यासाठी आपल्याला नाममात्र तिकीट आकारले जाते.
लेह पॅलेस नऊ मजली आहे आणि यावरून आपल्याला लेह शहराचं सुंदर असं दर्शन होतं. इथे एक रूम आहे की ज्यामध्ये आपल्याला छोटीशी फिल्म दाखवली जाते. त्यामधून आपल्याला ह्या संपूर्ण राजवाड्याची माहिती मिळते. तसेच आपण आपला अभिप्राय सुद्धा नोंदवू शकतो. खूप जणांनी आपापल्या भाषेमध्ये अभिप्राय नोंदवलेला होता, म्हणून मी सुद्धा मराठी भाषेमध्ये अभिप्राय नोंदवला. या राजवाड्याच्या छतावरून लेह आणि आजूबाजूच्या परिसराचे दृश्य अतिशय सुंदर दिसते. आता आपण लेह शहरापासून तीन चार किलोमीटर अंतरावर असलेला शांती स्तूप पाहण्यासाठी आलेलो आहोत. अशा सुंदर कमानीमधून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला नाममात्र तिकीट इथे काढावे लागते व त्यानंतर आपल्याला आतमध्ये प्रवेश मिळतो. शांती स्तूपाच्या खालच्या बाजूला चौदाव्या दलाई लामा यांनी बुद्धांचे अवशेष ठेवलेले आहेत व ही खूप पाहण्यासारखी गोष्ट आहे. ते पाहून झाल्यानंतर आता आपण शांती स्तूप पाहण्यासाठी निघालो आहोत. येथून आपल्याला लेह शहराचे सुंदर असे दृश्य दिसते. वरपर्यंत जाण्यासाठी आपल्याला चांगला रस्ता आहे. आणि हे आहे ॲप्रिकॉट म्हणजे जर्दाळूचं झाड. शांती स्तूप हा उत्तर भारतातील लडाखमधील लेह जिल्ह्यातील चांस्पा येथील एका टेकडीवर असलेला एक बौद्ध पांढरा घुमट आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये जपानी बौद्ध भिक्षू ग्योम्यो नाकामुरा यांनी हा बांधलेला आहे. शांती स्तूपाची रचना दोन स्तरीय आहे. प्रत्येक स्तराची वैशिष्ट्ये आणि अर्थ वेगवेगळे आहेत. पहिल्या स्तरावर धम्मचक्र आहे. कायद्याच्या चक्राची मोठी प्रतिमा आहे, ज्याच्या प्रत्येक बाजूला दोन हरणं आहेत. हे सारनाथ येथे बुद्धांच्या पहिल्या प्रवचनाचे प्रतीक आहे, जेथे त्यांनी त्यांच्या शिष्यांना अष्टांगिक मार्ग शिकवले होते. दुसऱ्या स्तरावर बुद्धाच्या तीन प्रतिमा आहेत. अकरा हजार आठशे एक्केचाळीस फूट उंचीवर आहे. तो जगातील सर्वात उंच स्तूपांपैकी एक आहे. यानंतर आता आपण लेह शहरातील प्रसिद्ध असा जोरावर फोर्ट पाहण्यासाठी आलेलो आहोत. आणि हे आहे या फोर्टचं प्रवेशद्वार. किल्ल्याच्या भोवती सर्व बाजूने असा खंदक खणलेला आहे. यामधून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला जोरावर यांचा छोटासा इथे पुतळा मांडलेला आहे. इथे सुद्धा आपल्याला नाममात्र प्रवेश शुल्क आकारले जाते. इथे सुद्धा वेगवेगळी दालने आहेत. हा तोफखाना आहे व इथे जुन्या काळच्या तोफा आणि हत्यारं मांडलेली आहेत. त्यानंतर छोटंसं म्युझियम आहे आणि या म्युझियमच्या बाहेर असा जोरावर यांचा पुतळा आहे. आतल्या बाजूला या म्युझियममध्ये पुरातन काळातील वस्तू, हत्यारे, कपडे यांचं दालन आहे व प्रत्येक ठिकाणाची माहिती देण्यासाठी अशा पद्धतीने इथे बोर्ड लावलेले आहेत की ज्यावर आपण माहिती वाचू शकतो. हा किल्ला अठराशे छत्तीस मध्ये डोगरा राजपूत शासक गुलाब सिंह यांचे सेनापती जोरावर सिंह कहलुरिया यांनी बांधला होता. दिवसभराची भटकंती झाल्यानंतर आज लवकरच आम्ही परत आलेलो आहोत आणि मस्त असा गरमागरम मॅगी आणि चहाचा सर्वजण आस्वाद घेत आहेत. आम्ही ह्या होमस्टेमध्ये राहिलो, याचं नाव पपसुम विला आहे आणि हे अत्यंत सुंदर असा होमस्टे आहे. अगदी रिझनेबल रेटमध्ये आपल्याला इथं रूम अवेलेबल होतात. प्रॉपर्टी पण खूप छान आहे. दीड हजार ते दोन हजार रुपया याप्रमाणे आपल्याला इथे सुंदर अशा रूम अवेलेबल होतात. लेह शहरामध्ये आल्यानंतर तुम्ही हा पर्याय नक्कीच निवडू शकता. उद्या आपण प्रसिद्ध असे पँगाँग लेक व नुब्रा व्हॅली पाहण्यासाठी जाणार आहोत, तेव्हा पुढील ब्लॉग पाहायला विसरू नका. हा या होमस्टेचा डायनिंग एरिया आहे आणि इथे आपल्याला खूप सुंदर असं जेवणसुद्धा उपलब्ध करून देतात. लेह शहरामध्ये असलेला हे सुंदर असा होमस्टे आहे. उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.